नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओ काढण्याचा माध्यम एवढा आहे की आपल्याकडं दसरा आणि दीपावली जम्बो ऑफर होती. कंपनीच्या माध्यमातून आपण किसान क्रॉपच्या माध्यमातून आपण ऑफर दिली होती शेतकऱ्याला. त्याचा भरपूर शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातला फायदा झालेलाच आहे आणि भरपूर बुकिंग झाले. पण काही शेतकरी वगळले होते, त्यांना ती सबसिडी बंद झाल्यामुळे काही घेता आली नाही. तरी आमच्या आकाश मोटरच्या चॅनलला बऱ्याचशा कमेंट शेतकऱ्याच्या आल्या की नवीन काहीतरी आपण ही स्कीम द्या, आम्हालाही मशीन घ्यायची आहे आणि आकाश मोटर्समध्ये अल्प दराचं सर्व अवजारासहित हेवी हेवी ड्युटी अवजारं मिळतात. पण आता शेतकरी राजाची आम्ही सगळ्यांच्या ऐकल्यानंतर कंपनीला रिक्वेस्ट पाठवली की आम्हाला काही ना काही आता आमच्या भागामध्ये शेतकरी राजाला एक तर शासनाने सबसिडी भरपूर दिलेली आहे, त्यात सबसिडीमध्ये नाव आलेले आहे, त्यांना मशीन खरेदी करायची आहे अल्प दरामध्ये आणि इतर ठिकाणी त्यांची पिळवणूक होत आहे, फसवणूक होत आहे. त्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करून थोडंसं अजून काही दिवस स्कीम देण्यात यावी. कंपनीने आमच्या विनंतीला मान देऊन आज स्कीम दिलेली आहे 20 डिसेंबरपर्यंत, कारण ते जास्त दिवस देता येणार नाही. पहिल्याच बुकिंग भरपूर असल्यामुळे आणि डिलिव्हरी चालू आहे, तरी आज आपण देत आहोत. तर चला आज आपण कुठल्या मशीनवर कोणची स्कीम दिलेली आहे आणि काय दिलंय हे आपण तुम्हाला थोडक्यात दाखवून देऊया. तर आपल्याला किसान क्रॉपची 11 HP machine आज आपण हिला एक स्कीम दिलेली आहे कंपनीनं. 11 HP self start, single brake आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ स्टार्ट देण्यात येत आहे. माती लावायचा, हळद अद्रक उसाला माती लावायचा रोटर, त्याच्यामध्ये रान भुसभुशीत करायचा एक रोटर, चाकातला 5 फुटाचा रोटर, त्याच्याबरोबर त्याची जी कंपनीची टूलकिट येते ते पूर्ण कोबळा असेल, पट्टी असेल, जी काय असेल ते वेगळं काही नसतं. मागले चाकं असतील, लोक त्यालाच 11 आयटम करून दाखवतात, जी कंपनीसोबत तसं काहीच नाही आहे. त्याला 3 रोटर, रबरी चाकं आणि स्कीममध्ये हायड्रोलिक आऊत चांगल्या पद्धतीचं आणि हेवी क्वालिटी लोखंडी व्हील आणि रेझर. तर आता कसं आहे तर हे आपल्याला थोडक्यात दाखवून देऊया. 11 HP सोबत काय काय येणार आहे हे पहा मित्रांनो. हे 5 फुटी रोटर, रेझर, लोखंडी व्हील, हायड्रोलिक आऊत, त्याला 2 रोटर, असे 3 रोटर, रबरी चाकं, रेझर, हायड्रोलिक आऊत आणि पाळी. 1,15,000 आपल्याला ही मशीन मिळेल फक्त 20 डिसेंबरपर्यंत. तरी त्वरित त्वरित त्या 11 HP ज्याला पाहिजे असेल त्यांनी बुकिंग करावा. कालच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये एक शेतकऱ्याने सांगितलंच होतं आम्हाला की 11 HP आमच्या भागामध्ये 1.35, 1.30, 1.40 पर्यंत विकले जाते. आम्हाला 1.35च्या कमी एकही रुपया कमी करत नाहीत. तुम्ही तीच मशीन तुम्ही आम्हाला 1.15 मध्ये त्याच्यात 20-25 हजारचे अवजारं देत आहे, तुम्हाला पुरतं कसं? आम्हाला हा शेतकऱ्याचा 2-4 प्रश्न आला. एक शेतकऱ्याने तर आम्हाला पैसे टाकले, पैसे टाकल्यानंतर त्यांनी मला कॉल केला, सर आम्ही तर तुम्हाला RTGS केले, सबसिडीला पात्र मशीन आहे, आज आम्ही घेऊन उद्याच्याला घेऊन जात आहोत, पण रात्री आम्हाला झोप येणार नाही, कारण आम्ही इकडे मार्केटमध्ये 1.35ला बघतोय, तुमच्याकडे 1.15 म्हणजे 20,000 रुपयाचा मशीनमध्येच फरक पडतोय आणि 25,000चे अवजार म्हणजे 40 ते 45,000 रुपये तुम्ही डिस्काउंट कसे देताय? म्हणलं शेतकरी राजाला निवांत या, तुम्हाला पूर्ण तुमच्या ज्या भावना आहेत, जे तुमच्या मनामध्ये आली शंका आली आहे त्याचं आम्ही निरीक्षण करू. आमच्याकडे शेतकरी आले, त्यांनी विचारलं, आल्यानंतर त्यांना पहिलं मी मशीन दाखवलं, मशीन दाखवलं ते समाधानी झाले, अवजार दाखवलं पूर्ण समाधानी झाले. मग समाधानी झाले त्यांनी विचारलं की शेतकरी राजानो तुम्ही मग एवढी स्कीम आम्हाला 40-45 हजारांनी महाग दिली जाते, आता तुमच्याकडं तर हे ओरिजिनल आहे आणि तुम्ही आमच्या आकाश मोटरच्या चॅनलला पाहू शकता की शेतकऱ्याच्या मनोगत आहे ते. तर ह्याच्यामध्ये आमचा आकाश मोटर हा शेतकऱ्याची 17 वर्षापासून सेवा करते, थेंब थेंब तळे साचे, म्हणजे एक एक रुपया करून आम्ही 100 जणांकडून आमचं जो पोटाला लागणार आहे तो आम्ही कमवणार. आता दुसरे काय करतात की 100 जणांचे एक जणाकडूनच काढलं जातं, तो फरक आहे शेतकरी राजांनो. आकाश मोटर हा फक्त सेवा म्हणून करतो. चला 11 HPचा आपल्याला 1.15 मध्ये काय अवजार आहे ते तुम्ही बघितलेलंच आहे. त्याचबरोबर आपल्याला 13 HP heavy duty Kisan craft machine ती बी शेतकऱ्याची आम्हाला मागणी होती, तिथं कंपनीकडे शॉर्ट आउट आहे, पण आमची सुरुवातीपासून दसरा दीपावली जम्बो ऑफर होती, त्याच्यामुळे मशीन भरपूर बुक झालेत. आम्ही स्टॉक जास्त ठेवला होता, तर आमच्याकडे स्टॉक आहे, आपल्याला सबसिडीला पात्र असलेल्याला अडचण येणार नाही आणि ती बी आपण तुम्हाला अल्प दरामध्ये आणि अवजारासहित कमी किमतीमध्ये देणार आहोत, कारण कंपनीची कुठलीही स्कीम नंतर नंतर नसते. तर आज आपल्याला 13 HP machine 1.40 मध्ये सेल्फ स्टार्ट, सिंगल ब्रेक, 3 रोटर, रबरी चाकं, हायड्रोलिक आउट, लोखंडी व्हील आणि रेझर हा आपल्याला 1.40 मध्ये 20 डिसेंबरपर्यंत देण्यात येईल. आपण त्वरित त्या दोन्ही मशीनचे बुकिंग करावा आणि आपल्या लवकर लवकर ह्या मशीनचा लाभ घ्यावा, म्हणजे तुम्हाला जी काय फरक आहे तो तुमच्या लक्षात येऊन जाईल. मार्केटमध्ये कुठेही चौकशी करा, नंतर आमच्याकडं आकाश मोटर्सला कॉल करून माहिती घ्या, बुकिंग करा आणि खरेदी करा. चला त्याचबरोबर आमच्या काही शेतकरी बांधवांना 8 HP, 7 HP, 7.5 HP मध्ये मशीन पाहिजे होत्या, त्याच्यावर काही स्कीम काढा तरी आम्ही काही ना काही काही ना काही फुल ना फुलाची पाकळी समजा असं करून आम्ही काहीतरी कंपनीशी बोलून स्कीम काढतो आणि शेतकऱ्याला भरघोस देण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, 208 P machine आपण आज किसान क्रॉपची 7.5 HPची स्कीममध्ये देत आहोत, सबसिडीला पात्र. या बघा सेंटर कोड आहे, असे तुम्हाला दाखवणार नाहीत.
ही 7.5 HPची चाकं बघा, 4/8चे हेवी क्वालिटीचे चाकं आहेत रबरी. त्याबरोबर आम्ही आपल्याला लोखंडी व्हील, 3.5 फूट रोटर, रेझर आणि हायड्रोलिक आउट. त्याबरोबर शेतकऱ्याला काहीतरी अजून वेगळं काहीतरी द्यायचं आहे आपल्याला, म्हणून आपण टोकन यंत्र चांगल्या दर्जाचं. जर आज बघितलं शेतकरी बांधवांना कळतच असेल की बाबा आपल्याला मार्केटमध्ये टोकन यंत्र म्हणजे हे द्यायलेत, पण कशा क्वालिटीचं द्यायला लागले, उगा असेल ते 2-3 हजार रुपयाचं आणि शेतकऱ्याला देणार आहेत, पण तसं काहीच नाही शेतकरी बांधवांनो. आज तुम्हाला दाखवतो, जर मार्केटमधले टोकन यंत्र जर बघितले असतील तर तुम्ही त्याच्या उभा राहून दाखवा, ते लगेच तुम्हाला त्याचा पाय आणि तुकडे बाजूला होतील. तसं हे बघा, हा टोकन यंत्र एवढ्या हेवी दर्जाचं आम्ही देत आहोत. त्याच्यावर तुम्ही नाचा, फोडा, उभ्याने फेकून द्या, ह्याला काही होणार नाही. ही आम्ही स्कीममध्ये आमची क्वालिटी आहे. ह्या क्वालिटीमध्ये आम्ही किसान क्रॉप सोबत एवढे आयटम देत आहोत. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा ओरिजिनल आयटम आहे. त्याबरोबर बघा टोकन यंत्र आहे, हायड्रोलिक आउट आहे, 3.5 फूट रोटा आहे, रेझर आहे, लोखंडी व्हील आहे आणि मशीन फक्त नाही फक्त 50,000 रुपयामध्ये किसान क्रॉपची 7.5 HPची, ती बी सबसिडी पात्र असलेली मशीन. आपण लवकरात लवकर 20 डिसेंबरच्या आतमध्ये बुकिंग करावं आणि आपली मशीन घेऊन जावा. त्याचबरोबर 6 महिने वॉरंटीमध्ये आहे. परत त्याबरोबर आपल्याला ॲग्रीमेंट कंपनीची 7.5 HPचीच हा मशीन आहे, 6 महिने वॉरंटीची आहे. ही आपल्याला एवढ्या अवजारासहित ही फक्त 45,000 रुपयामध्ये बसणार आहे. आणि हे अवजारं तुम्ही मार्केटमध्ये कुठेही चौकशी करा, हायड्रोलिक आउट असेल, टोकन यंत्र असेल, रेझर असेल, लोखंडी व्हील असेल, हे किती रुपयाचे होतात आणि Akash Motors आपल्याला मशीन कितीमध्ये उपलब्ध करून देते, म्हणजे मग नंतर लक्षात येणार आहे आपल्याला. त्याचबरोबर काही काम करत असताना आमच्या असे काही शेतकऱ्याची फसवणूक झाली आमच्या लक्षात आल्यानंतर आज आपल्याला जागृत म्हणून आणि जागृत व्हावं म्हणून आपल्याला एक आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. काही एजंट आता शासनाची सबसिडी खूप सुटलेली आहे, घराघरा गणित मागणी होती ती 2 वर्षापासून जी पेंटिंग होती सगळ्यांना शासनाने भरघोस दिलेला आहे. पण ह्या भरघोस बरोबर त्या भरघोसमधून एजंटही बाहेर आलेले आहेत. ते एजंटनी काय धुमाकूळ माजवला आहे, शेतकऱ्याला कशी लूट केली जाते आज हे थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. 15 आणि 20 हजार रुपयाची मशीन, चायना मेडचं पेट्रोलचं मशीन आणायचं 5 HP, 6.5 HP, 7 HP, तो शेतकऱ्याला आम्ही दाखवून हे मशीन आज तू घेऊन जा आणि तू कोटेशन टेस्ट रिपोर्ट आमचं आम्ही अपलोड करतो, तू फक्त एक चेक दे. त्या चेकाच्या माध्यमातून ते पूर्ण अपलोड करेपर्यंत कोटेशन टेस्ट रिपोर्ट अपलोड करून लगेच तुम्हाला पूर्वसंमती बी आणणार, पूर्वसंमती आणून ती सबसिडी शेतकऱ्याच्या खात्याला टाकणार, लगेच तो चेकही पास करून घेणार. म्हणजे एवढी फास्ट सर्व्हिस त्या एजंटची आहे. आता हा एजंट कोण, तर माध्यम एक सांगतो, त्या चळवळीमध्ये जे जी सबसिडीच्या चळवळीमध्ये जे काम करणारे आहेत, शासनाच्या संपर्कातले आहेत, हे कधी यांच्या भविष्यात यांनी व्यवसाय कधी दुरुपयोग झाला नाही पाहिजे, तो शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आपण त्या दुकानदाराची पूर्ण चौकशी केली पाहिजे. तो दुकानदार ओरिजिनल काम करतो का पॉवर विडरमध्ये, पॉवर टिलरमध्ये, तो सर्व्हिस देणार आहे का, टेक्निशियन आहेत का, का आज आपल्याला विकतो उद्या बंद करून जाईल आणि तो सब निधीसुद्धा तुमच्याकडे येत नाही, कारण तो शासनाला सबसिडीला पात्रच मशीन असते. 10 आणि 5 हजार रुपये सबसिडीला असतो, 63,000 रुपये सबसिडी उचलतो. हे येत्या काही दिवसानंतर शासन ह्याच्यावर लक्ष घालूनच आहे, उद्या त्याला चेकिंग होईलच, ह्याच्यामध्ये ते सिद्धही होईल. पण त्या तात्पर्य आपण शेतकऱ्याचा निधी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. पाहिजे त्या क्वालिटीची मशीन आपल्याला घेता आली पाहिजे. शासनाने सांगितले की तुम्ही मार्केट खुलं मार्केट आहे, तुम्ही कुठेही खरेदी करा, पण अशा दलालाला जर ओरिजिनल काम करतो त्याच्याकडे जाणे, तो खरंच किती वर्षापासून काम करतो ह्या माध्यमातून, त्याला काय ह्याच्यातलं माहिती आहे का, सर्व्हिसमधली माहिती आहे का, ही माहिती घेऊनच पारदर्शकपणे कोटेशन टेस्ट रिपोर्ट त्याच्याकडून घ्यावा. आपण स्वतःही अपलोड केला तरी चालतोय, त्यांच्यावर भरोसा ठेवू नाही. कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून एवढ्या तळमळीने आपल्यापर्यंत हे सांगण्याचं कार्य करत आहे. तरी आपण ह्याच्यापासून वाचवावा आणि जो निधी आपल्या शासनाने दिला आहे ते तुमच्यापर्यंत यावा, चांगल्या पद्धतीचा अवजार तुम्हाला मिळावा, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे. त्याबरोबर आकाश मोटर्सची जी आतापर्यंत आपण तर 17 वर्षापासून सेवा करतोय, आज आपल्याला कुठल्याही स्कीममध्ये काय माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या आकाश मोटर्सच्या नंबरला संपर्क करावा. आकाश मोटर्सच्या जो नंबर आहे त्याच्यावर संपर्क करून आपण माहिती घ्यावी. धन्यवाद.